तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी. हंचिनाळ येथे संभाजी कोपार्डे यांनी स्वखर्चातून राबवला चारशे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम. सध्याची परिस्थिती लक्षात घेता वृक्षतोडीमुळे निसर्गावर व परिणामी सजीवांवर भविष्यात काय दुष्परिणाम होतील याचा अंदाज बांधता येतो. लोकसंख्या जास्त आणि ऑक्सिजन कमी, त्यात वाढत्या वाहनांच्या धुरामुळे, कारखान्यामुळे होणारे हवा प्रदूषण या सर्वांचा दुष्परिणाम सर्व सजीव घटकांवर होत आहे. भविष्यात परिस्थिती याहीपेक्षा वाईट असेल, त्यामुळे वेळीच जागे होऊन वृक्ष लागवड केल्याशिवाय पर्याय नाही हे ओळखून सर्वांनी शक्य असेल तिथे झाडे लावण्याची गरज आहे. आपली सामाजिक जबाबदारी ओळखून उद्योजक संभाजी महादेव कोपार्डे यांनी के एस हंचिनाळ गावामध्ये जवळपास चारशे वृक्षांची लागवड केली आहे. हा उपक्रम त्यांनी स्वखर्चातून राबवला असून ही झाडे मोठी होईपर्यंत त्यांची निगा व खत पाणी पुरवण्याची संपूर्ण जबाबदारी कोपार्डे यांनी घेतली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उद्योजक संभाजी कोपार्डे, वनाधिकारी पी जी गोकाक, सामाजिक कार्यकर्ते तायगोंडा पाटील यांच्या हस्ते के एस हंचिनाळ ते सुळकूड रोडवर चारशे रोपांची लागवड करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते तायगोंडा पाटील यांनी ही संकल्पना सुचवल्यानंतर हंचिनाळ परिसरात वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करून चारशे वृक्ष लागवडीचा उपक्रम पाटील यांनी यशस्वी करून दाखवला.
हंचनाळ, तालुका निपाणी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज ह्या कार्यक्रमासाठी वन विकास अधिकारी माननीय पी बी गोकाक साहेब आणि आपल्या हंचनाळ गावचे पुढारी आणि एक सच्चे कार्यकर्ते तायगोंड पाटील साहेब, तसेच आजच्या ज्या फार्महाऊसचे मालक महादेव कोपार्डे आणि सर्व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि हा कार्यक्रम श्री तायगोंड पाटील साहेब यांनी चार दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करून आज हा कार्यक्रम सक्सेसफुल पद्धतीने तिने आज करून दाखवला. आणि मला खरंच काल गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या पद्धतीने ते कार्यक्रम करतील, मला माहीत नव्हतं. फक्त मला म्हटले की एक अधिकारी साहेबांना बोलवायचं आहे आणि कार्यक्रम घ्यायचा वृक्षारोपणाचा. पण इथं आल्यानंतर बघितलं तर बरेच गावातले चांगले कार्यकर्ते सगळे लोकांना बोलवून चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला. त्याबद्दल पहिल्यांदा मी तायगोंड पाटील साहेबांचा सदिच्छा आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायचा हा माझा एक निर्धार आहे. आणि आता मी जिथं जागा म्हणजे झाडं लावलेले आहे वन वन विभागाने, आणि ज्या ठिकाणी झाडं आता सध्या खराब झालेले आहेत किंवा ती आता तिथं नाहीत, त्या ठिकाणी मी पुन्हा तिथं झाडं लावण्याचा या वर्षीचा मी एक उपक्रम राबवणार आहे. आणि अशा पद्धतीनं इथं जास्तीत जास्त हिरवळ होईल आणि जास्तीत जास्त माझ्या हातून झाडं लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एवढं बोलून माझं भाषण संपवतो.
पावसाळी हवामान सुरू झालं तर गेल्या दोन महिन्यापासून आमचे आधारस्तंभ आणि एक युवा उद्योजक माननीय संभाजी महादेव कोपार्डे साहेब एक वेगळ्या उदात्त धोरणातून त्यांनी जो उपक्रम राबवायचा माझ्यापाशी कल्पना मांडली आणि खरोखरच मी त्याच्यात अगदी भारावून गेलो की कुठल्याही परिस्थितीत अधिकाऱ्यांना बोलवायचं आणि ती हंचनाच्या मा वसाड माळावरती झाडं वृक्षारोपण करून त्या माळाला एक वेगळ्या प्रकारची दिशा द्यायची आणि अशा पद्धतीची साथ देणारं एक परमेश्वरच आपल्याला मिळाला. कारण आता गरज आहे ती माणसाच्या जीवनामध्ये ऑक्सिजनची फार गरज आहे आणि भविष्यात जर आपण झाडं नाही लावली तर जीवन पुढच्या पिढीचं उद्ध्वस्त होण्याच्या अवस्थेमध्ये आहे. त्या अनुषंगानं खरोखरच ज्या आमचे मालक संभाजी कोपार्डे यांनी जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय आमच्या गावाच्या दृष्टीनं वाखणण्याजोगा आहे आणि अशाच प्रकारचं त्यांनी चारशे झाडं यावर्षी खरेदी केलेली आहेत आणि ती चारशेच्या चारशे झाडं लावायसाठी त्यांनी स्वतः स्वतःचं आर्थिक पाठबळ देऊन दोन्ही रस्त्याच्या बाजूनं खड्डे खोदून त्यामध्ये माती घालून गांडूळ खत घालून चांगल्या प्रकारची जोपासना करायचं आणि त्या झाडांना बारमाही पाणी द्यायची सुद्धा त्यांची स्वतःची तयारी आहे. त्याला ठिबकद्वारे ड्रीपद्वारे स्वतःच्या विहिरीतून आपला एक अर्धा दोन एकर ऊस कमी पिकला तर चालेल पण झाडं जगली पाहिजेत अशा पद्धतीचा त्यांचा विचार आहे. आणि त्या विचारासाठी मी आणि आमचे वन विभाग अधिकारी, त्याचप्रमाणे आमच्या इलाक्यात असणारे आडीचे बागी आणि पाटील साहेब हे अतिशय प्रामुख्यानं सारखं सगळ्या झाडाकडे लक्ष ठेवून असतात आणि मी त्या रोडवरती आणि रस्त्यावरती असल्यामुळे मला सारखं सांगतात कोण झाड तोडतंय का बघा, कोण लक्ष ठेवा. आणि त्या सगळ्यांच्या या युनिटीमुळं आता भविष्यात त्या माळावरती सगळीकडे बघाल तिकडं चांगल्या प्रकारची झाडं जोपासना झालेली आहेत. जी काय राहायची राहून गेलेली आहे ती पुन्हा कोपार्डे साहेबांच्या आशीर्वादानं ती संपूर्ण झाडं पुन्हा एक वेळा आम्ही उभा करणार आहोत. एवढं सांगून मी माझं.
यावेळी बसगोंडा पाटील, सचिन पाटील, गिरीश पाटील, शिवानंद पाटील, अण्णासो जाधव, आनंदा चौगुले, तुकाराम कुंभार, रमेश राठोड, दिनकर कोंडेकर, राम पवार, वन कर्मचारी बाबासाहेब बागे व ग्रामस्थ उपस्थित होते.